नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या पराशर ज्योतिष विद्यामंदिर तर्फे आयोजित केलेल्या वेगवेगळ्या विषयातील कार्यक्रमात. आपल्या सर्वांना माहीतच आहे, ज्योतिष हा एक प्रकारे भ्रष्ट योगी असतो. चला तर आता पुढे पाहूया की आपल्या समोर जे पहिल्यांदा थंबनेल तुम्ही पाहिले त्याच्यामध्ये मी विषय घातलेला आहे, ते म्हणजे शरीर आणि आपली जन्मकुंडली याचा काही तारतम्याने एकामेकाशी संबंध येतो का, तर तेच पाहणार आहोत. मगाशी मी म्हटलं तुम्हाला, ज्योतिषी हा भ्रष्ट योगी असतो, कारण गेल्या जन्मात दुसऱ्यांचे भले करायचे आहे, मात्र त्यासाठी त्याच्याकडे त्या सिद्धी प्राप्ती नसतात. त्याचा वेगवेगळ्या मार्गाने शोध घेत असतो. त्याचबरोबर तो परमेश्वराचे चिंतन सुद्धा घडवायचा प्रयत्न करत असतो. त्याची तारेवरची कसरत असते. योग साधना आणि समाज कल्याण हे दोन्ही बाजूने तो मेहनत करत असतो. त्याच्या हाताने अनेक चुका होतात, शेवटी मरण पावतो आणि पुन्हा त्याला जे जन्म मिळतं त्या जन्मात तो एक योगी, एक ज्योतिषी म्हणून जन्माला येतो. हे सगळे सांगण्याचं कारण असं आहे की जन्मकुंडलीचा संबंध मूलतः परमेश्वराशी संबंधित आहे. आपल्या पूर्वकर्मातील चांगले आणि वाईट कर्म एक लक्षात ठेवा, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पुनर्जन्म हा भाग आहे आणि हा पुनर्जन्म त्याच्या कर्मानुसार त्याला मिळत असते. खूप प्रयत्न जरी तुम्ही केलात तरी तुमच्या पूर्व पुण्याईशिवाय मनुष्य जन्म मिळत नाही, हे प्रत्येक संत महात्म्याने सांगितलेलं आहे. चला तर मग आता तुमच्या ह्या आवडीचा विषय पुढे घेऊया आणि या कार्यक्रमाची व्यवस्थित सुरुवात करूया. आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्या शरीरामध्ये सात चक्रे आहेत.
बऱ्याच या मीडियामध्ये, व्हिडिओमध्ये तुम्ही हिलिंग पाहत असाल, हिलिंग करतात, आवाजाचं साऊंड करतात, अशा प्रकारे चक्रसाधना वगैरे करतात, हे तुमच्या अनेक पाहण्यात आलेले असेल. पण तुम्हाला हे माहिती आहे का की आपण जे आपल्या शरीराशी संबंधित आहे त्याचा संबंध डायरेक्ट ग्रहांशी, राशीशी आणि नक्र नक्षत्रांशी आहे. आणि ह्या प्रत्येक चक्रावरती त्याचा परिणाम होत असतो. आता आणखीन जर बघितलं तर चक्र, मगाशी मी सांगितलं तुम्हाला की सात चक्र आहेत. मूलाधार चक्र आहेत, स्वाधिष्ठान आहे, मणिपूर आहे, अनाहत आहे, विशुद्ध आहे, आज्ञा आहे आणि सहस्त्रार आहे. हे चक्र तुमच्या समोर तर आलेले आहे आणि प्रत्येक चक्र हे काही ना तरी काही तुमच्या जीवनामध्ये सुखदुःखाची प्राप्ती करण्यासाठी बाहेरील भौतिक जगात त्याचा उपयोग होतो, तसाच तो शरीरावरती सुद्धा परिणाम करणारा होतो. आता उदाहरणार्थ जर सांगितलं तर प्रथम भाव जे आहे पत्रिकेतील कालपुरुषाच्या पत्रिकेप्रमाणे प्रथम भाव जो आहे त्या भावामध्ये तुम्हाला काय दिसणार, तर जो ग्रह असेल, जी राशी असेल, पण कालपुरुषामध्ये मेष राशी येते, मग त्याच्याप्रमाणे जर पाहिलं तर आपल्या शरीराचा जो डोक्याचा भाग आहे त्या त्या डोक्याच्या याच्यामध्ये मेंदू आहे, त्याच्यावरती परिणाम ही मेष राशी करते. आता बघा, साधं उदाहरण देत आहे. समजा मेष राशीमध्ये शनी असेल तर शनी काय होणार आहे, मेष राशीत नीच होणार आहे. पण तोच जर तिथे सूर्य असेल तर तोच कालपुरुषाच्या पत्रिकेप्रमाणे तो उच्च होऊन जाणार. म्हणजे एकच व्यक्तीमध्ये दोन ग्रहांचा वेगवेगळा प्रभाव दिसत दिसत आहे बघा. एखाद्या पत्रिकेत शनी आला तर तो शनी काय करणार आहे, त्याला हट्टी करणार आहे, आळशी करणार आहे, त्याला आणखीन दुःखाच्या खाईत जाऊन घेऊन जाणार आहे. पण तोच जर जेव्हा मेष राशीत रवी येईल तेव्हा त्याला त्याच्या आक इच्छा, आकांक्षा हे मोठ्या असणार आहे, त्याच्या कल्पना मोठ्या असणार आहेत, त्याला अधिकार गाजवणा गाजवायचा आहे. तर ह्या गोष्टी त्या तिकडे आपल्याला दिसतील. म्हणजेच काय, तर मेष राशीमध्ये जर ग्रह चांगले असतील तर मात्र त्याचा मेंदू चांगला चालतो. मेंदू कुठे आहे? सहस्त्रारमध्ये आहे. सहस्त्रार म्हणजे अनेक पाकळ्या असलेला तो एक बिंदू चक्र आहे. मग तिथे ते ॲक्टिवेट झाल्यामुळे त्याची बुद्धिमत्ता पण चांगली चालते, त्याचे विचार पण चांगले राहतात, मग त्याचं आदर सत्कार करण्याचा भावसुद्धा तेवढाच असतो, हे तुमच्या लक्षात येईल. अशाच प्रकारे तुम्ही पत्रिकेमध्ये द्वितीय भावामध्ये गेलात तर तेथे काय आहे? द्वितीय भाव. द्वितीय भावामध्ये तुम्हाला विशुद्ध चक्र दिसते. मग विशुद्ध चक्र आणि द्वितीय भाव बघा, येथे काय होतंय की जर शुभ ग्रह असतील तर तो बोलणारा अगदी गोड बोलणारा होतो, त्याच्या वाणीमध्ये एक माधुरी असते. पण तेच जर त्यात वाईट ग्रह असतील, असे ग्रह जे त्याच्या वाणीला खराब करतात, मग जेव्हा वाईट ग्रह असेल तेव्हा होणार काय आहे? वाणी दूषित होणार आहे. आणि काय होणार आहे? त्याला घशाचे विकार जडतील, जिभेचे विकार जड जडतील. म्हणजेच काय, त्या पापग्रहाने तिकडे कार्य केलं, शरीरावरती कार्य केलं आणि त्याबरोबर त्याच्या चक्रावरती सुद्धा कार्य केलं. एकंदरीत काय, तर चक्र हे पूर्णपणे ब्लॉक करून टाकलं. जे व्यक्ती योग साधना करतात त्यांना या सर्व गोष्टी माहीत आहेत आणि त्यांना सविस्तर सांगण्याची गरजही नाही. तरी थोडक्यात माहिती सांगत आहे, आपल्याला समजण्याची गरज आहे म्हणून. जे नवीन आहेत, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी आहे. मूलाधार चक्र कुंडलीमध्ये कुंडलीला जागृत करण्याचं काम हे तुमच्या अष्टम स्थानामध्ये आहे. बरेच जण बोलतात अष्टम स्थान तर मृत्यूचं स्थान आहे, त्या तिथे आपल्याला काय गरज आहे? सर्व काही मान्य, पण जोपर्यंत तुमचा मृत्यू होत नाही, तुमच्या त्या विचाराची मृत्यू होत नाही, तोपर्यंत तुम्ही आध्यात्मिक क्षेत्रामध्ये प्रवेशच करू शकत नाही. कारण ते स्थानच गुप्त स्थान आहे. म्हणून त्यात म्हटलेलं आहे, तिथे जर शुभग्रह असतील तर तुम्हाला पुरलेलं धन मिळणार.
लपलेलं धन मिळणार. मग हे तुम्हाला तिथे कळते की नाही? तर ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. अशाच प्रकारे प्रथम स्थान, द्वितीय स्थान, तृतीय स्थान, चतुर्थ, पंचम, षष्ठ, सप्तम आणि अष्टम. मग बाकीचे जे आहेत धनु, मकर, कुंभ आणि मीन, त्याचा काही संबंध येत नाही का? हो, येतो, नक्की येतो. पण ते जे स्थान आहे ते आपल्याला खालील भागात म्हणजे पायाकडील भागापर्यंत जातो. पण तुम्ही पाय सदैव चालत राहता का, उभे राहता का? नाही, तुम्ही बसता, पायाला तुम्ही फोल्ड करता, मांडी घालता, तेव्हा ते कुठे जातंय? मूलाधार चक्राकडे. तेव्हा मूलाधार चक्राकडे गेल्यावर काय होतंय, तर तुम्हाला त्या तिकड तिकडचे फ-, फळ जे आहेत ते मिळायला सुरुवात होतात. आता स्वाधिष्ठान चक्राचा संदर्भ कुठे आला आहे, तर स्त्रियांच्या बीजांडाशी आला आहे, पुरुषांच्या वीर्याशी आलेला आहे, या संदर्भ त्याच्यात आलेला आहे. मग त्याचा संदर्भ कुठे लागतो? अष्टम स्थानात लागतो. विवाह करतात ना तुम्ही, विवाह करतात तेव्हा तुम्हाला जोडीदार लागतो. मग ते विवाहाचा जोडीदार सप्तम स्थान आहे, म्हणजेच तिथे स्वाधिष्ठान चक्राची उपस्थिती आहे, हे लक्षात ठेवा. अशाच प्रकारे जर तुम्ही बघत गेलात तर प्रत्येक च चक्राचं नियंत्रण हे शरीरावरती आहे आणि शरीराचं नियंत्रण हे आपल्या जन्मकुंडलीत दिसत असते. त्या कुंडलीच्या दिसल्यानंतर तुम्हाला ते चक्र कसं ॲक्टिवेट करायचं हा विषय वेगळा आहे, त्याची योगसाधना वेगळी आहे, ती योगसाधना वेगवेगळ्या पद्धतीने करावी लागते. आता उदाहरणार्थ बघा, मूलाधार चक्रामध्ये काय म्हटलेलं आहे, ऊर्जेचं स्थान आहे, प्रजनन संस्था आहे. मणिपूर चक्रामध्ये मानसिक स्थैर्य आहे आणि अनहद चक्रामध्ये तुमच्या भावना, विशुद्ध चक्रामध्ये वाणी आणि आज्ञाचक्रामध्ये अंतर्ज्ञानाची प्राप्ती. मग ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुमची पत्रिका लागते, त्याचसोबत तुमच्या शरीरावरती सुद्धा त्याचा परिणाम होत असतो, ते सुद्धा तुम्हाला करावं लागणारच आहे. म्हणून आम्ही पत्रिका बघितल्यावर सांगतो की अमुक एक राशी हा ग्रह खराब झाला, त्यामुळे शरीरात तुमचा बिघाड झालेला आहे, म्हणून तुम्हाला त्यावर उपचार घ्यावे लागतील. तुमच्या लक्षात आलेच असेल मी काय सांगायला मागत आहे. शरीराचा संबंध आपल्या मूळ कुंडलीमध्ये सुद्धा असते आणि कुंडलिनी कुंडलिनी त्याचं नाव त्यासाठी त्या कुंडलीचा संदर्भ आपल्या शरीराच्या कुंडलीशी येतो. पत्रिका मित्रांनो, त्या पत्रिकेवरती नक्षत्राचा पण प्रभाव पडतो, राशींचा प्रभाव पडतो, ग्रहांचा प्रभाव पडतो. हा सविस्तर आणि लांब आणि खूप मोठा विषय आहे. मी एका या छोट्या व्हिडिओमध्ये तुम्हाला छोट्याशा पॅकेटमध्ये बडा धमाका करून देत आहे, का ते तुम्ही समजून घ्यावं. तुमच्या शरीराशी संबंधित तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. योग साधना करणाऱ्या प्रत्येक साधकाला हे कळायला पाहिजे की त्याचा परिणाम आपल्या पत्रिकेवरती होतो. मग काय, जे योगी आहेत, भक्त आहेत, त्यांना हे सर्व माहिती असतं का? नाही. बरेच योग्यांना माहिती नसते, पण जे प्रगत योगी आहेत त्यांना नक्की माहिती असते की आपले चक्र आपल्या हातात कसं ऊर्जावान करायचं आणि त्या ऊर्जेच्या माध्यमातून आपण आपले ग्रहयोगसुद्धा व्यवस्थित करू शकतो. माझ्या गुरुजींनी सांगितलेली एक कथा आहे, ती कथा मी तुम्हाला थोडक्यात सांगायचा प्रयत्न करतो. रामदास स्वामींनी बारा कोटी जप केले होते भगवान रामाचे. एकदा असंच हा विषय शिकवताना मी विचारलं होतं की हे बारा कोटीचा काय परिणाम झाला का, तर त्यांनी एकच सांगितलं की प्रत्येक एक कोटीचा जप मनोभावे केलेला गुरुच्या दीक्षेने आणि गुरुच्या सान्निध्यात केलेली ही साधना प्रत्येक भावाला शुद्ध करत जाते. उदाहरणार्थ, प्रथम भावातील दोष तेव्हा संपतो जेव्हा एक कोटी जप पूर्ण झालेला असतो. मग एक कोटी जप प्रथम भावाला श केल्यामुळे झालं काय, तर त्या व्यक्तीला आरोग्यता प्राप्त होते. मग याचाच अर्थ असा झाला की जेव्हा त्याने सहस्त्रार चक्रावरती परिणाम झाला त्याचा, बघा प्रथम भावात एक कोटी जप झालेला आहे आणि सहस्त्रार चक्राची शुद्धी व्हायला सुरुवात झाली आहे. आता तुम्ही बोलणार की मग मूलाधारापासून का नाही चालू केलं? एक लक्षात ठेवा, इथे सुरुवात जशी आहे त्याप्रमाणे मी सांगत आहे, तुम्हाला सांगायला मला सोपं जाईल आणि समजायला तुम्हाला सोपं जाईल. आता या एक कोटी जपामुळे शरीर स्वास्थ्य लाभलं.
दोन कोटी जपामध्ये तुमचा संबंध कुटुंबाशी चांगला झाला, आर्थिक गोष्टी तुमच्या चांगल्या झाल्या. तृतीय भावाशी समाजाशी शेजाऱ्यांशी संबंध वाढला, चांगले संबंध झाले. चतुर्थाशी समाजात सौख्य लाभण्यासाठी तुम्हाला आवश्यक असलेल्या सगळ्या गोष्टीची पुरवठा झाला. पाचव्या भावाचं झालं, शिष्याची प्राप्ती झाली, तुम्हाला शिष्य मिळाले. सहाव्या भावाचं झालं, तुम्हाला शत्रू हरवू शकत नाही, शत्रूवरती तुम्ही विजय मिळवता. सप्तमाशी झाला, समाजाशी तुमचे संबंध आणखीन गाढ झाले. अष्टमाशी गुपित ज्ञानाची प्राप्ती झाली. नवम भावाशी तुमचे धार्मिक कार्य चांगले घडायला लागले, तुमचे पूर्वज आनंदी झाले, त्यांच्या मुक्तीचा मार्ग मिळाला. दशम भावाशी तुमच्या कर्माची पूर्ण ती शुद्धी झाली. लाभ भावाशी आता तुमचा दरवाजा उघडला. लाभ भावाशी आता तुमचा दरवाजा उघडला, मोक्षाच्या मार्गाला जाण्यासाठी हा अडथळा होता तो उघडला. आणि द्वादशाशी तुमची मुक्ती झाली, तुम्हाला त्याचा अनुभव आला. मित्रांनो, हे सगळं सांगण्याचं कारण एवढंच आहे की शरीराशी कुंडलीशी ग्रहाचा संबंध आणि आपल्या ह्या शरीरात असलेले चक्र याचा संबंध जवळजवळ एकसारखा येतो. आणि आपण जर ते कुठल्याही रूपाने करू शकता, तुम्ही योग साधनेने सुद्धा तुमच्या ग्रहयोगाला शांत करू शकता, तुम्ही कुठल्या उपायाने मंत्राने करू शकता, गुरुजींनी दिलेले तुम्हाला काय उपाय असतील, उपासना असतील, यज्ञ असतील, त्याच्याने सुद्धा होऊ शकते. आणि मुळात तुमची तयारी पाहिजे, मनोभावे तुम्ही ते करू शकत असाल तर मला असं वाटत नाही की तुम्हाला कुठल्याही साडेसातीचा म्हणा, मंगळाचा प्रभाव म्हणा, आणखीन काही ग्रहदोष म्हणा, त्याच्यावरती विजय प्राप्त करता येऊ शकत नाही. कारण प्रत्येक योगी हा आपल्या परीने प्रयत्न करत असतो साधनेसाठी, मुक्तीच्या मार्गासाठी. मुक्तीच्या मार्गामध्ये अनेक अडथळे असतात, हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. एवढं सोपं नाही आहे एखादा वैराग्यता प्राप्त करून घेणे आणि संन्यास घेणे आणि त्यापासून समाजापासून अलिप्त राहणे. पण ह्या सगळ्या गोष्टी त्यांना सहज जमतात, कारण त्या गोष्टीकडे ते ओढले जातात आणि त्याप्रमाणे ते साधना करतात. हा प्रवास थोडासा कठीण आहे योग साधनेचा, पण पण प्रारब्ध कर्मामध्ये जसं मी सांगितलं की ज्योतिषी हा भ्रष्ट योगी असतो, पण तो मार्ग नक्की काढतो, स्वतःची उन्नती साधतो आणि समाजाच्यासाठी सुद्धा काही ना तर काय चांगल्या प्रकारे कार्य करून जातो. पण जे ज्योतिषी भ्रष्ट आहेत, आजही जे पैशाच्या पाठी लागतात, खोटे नाटे उपाय करून घेतात, अशा लोकांपासून सावध राहा, नाहीतर तुमचे ग्रह चांगले आहेत ते सुद्धा खराब व्हायला वेळ लागणार नाही.
आणि आपला जो काय वेळ आहे माझ्या या व्हिडिओला दिलात त्याबद्दल खूप खूप आभार. आणि हे तुम्हाला आयुष्यात उपयोगी पडेल. माझ्या या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.